नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. पाटस येथे श्री संत सेना महाराज विठ्ठल रुक्मिणी मूर्ती प्राणप्रतिष्ठापना निमित्त 3 दिवसाचा अखंड हरिनाम सोहळा संपन्न. पाटस येथे संत श्री सेना महाराज त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणी मूर्ती प्राणप्रतिष्ठानिमित्त 3 दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह पार पडलाय. श्री संत सेना महाराज मंदिरात हा सोहळा उत्साहात पार पडला. या प्रसंगी चौरंगीनाथ मठाधिपती गुरुवर्य महंत सद्गुरू लक्ष्मणनाथजी महाराज यांचे शुभहस्ते मूर्ती आणि कलशारोहण कार्यक्रम पार पडला. यावेळी हरिभक्त परायण किशोर महाराज भगत यांचं प्रवचन, हरिभक्त परायण तुषार महाराज दुर्गडे व हरिभक्त परायण प्रवीण महाराज चौधरी यांचे कीर्तन सेवा पार पडले. या प्रसंगी 21 दाम्पत्याच्या हस्ते होम हवन विधी करण्यात आला. त्याचबरोबर शुक्रवार दिनांक 30/8/2024 रोजी संत सेना महाराज पुण्यतिथी निमित्त दिगंबर महाराज जाधव यांचे फुलाचे आणि काल्याचे कीर्तन पार पडले. सोहळ्यादरम्यान हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज पंडित यांनी नाभिक पुराण वाचन केले. या प्रसंगी दौंड तालुक्याचे आमदार राहुल कुल, माजी आमदार रमेश थोरात, आप्पासाहेब पवार, नाभिक महामंडळाचे अध्यक्ष कल्याणराव दळे, दौंड तालुका नाभिक संघटनेचे अध्यक्ष गणेशभाऊ साळुंके यांनी हजेरी लावली. त्याचबरोबर आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, विविध क्षेत्रातील मान्यवर पदाधिकारी उपस्थित राहिले. या कार्यक्रमाचे मार्गदर्शन हरिभक्त परायण महादेव महाराज शितोळे यांनी केले व नियोजन समस्त ग्रामस्थ कसबे पाटस व नाभिक संघटना शाखा पाटस यांच्या वतीनं करण्यात आले. या प्रसंगी ग्रामस्थ आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MOVEMENT TV मराठीसाठी लक्ष्मण चव्हाण, पाटस.
पुढे.
परब्रह्म सावळे,
परब्रह्म सावळे,
परब्रह्म सावळे,
परब्रह्म सावळे.
आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे,
आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे.
आलिंगने संताचे, आलिंगने संत.